हा ब्लॉग जो मी अगोदर ब्लॉग टाकला होता त्याच्या पुढचा हा ब्लॉग आहे, तर पूर्ण हा व्हिडिओ तुम्ही बघा. Kolhapur च्या महालक्ष्मीचे दर्शन झाल्यानंतर
हे आहे रंकाळा, नुसतं पाणी. कशाचं पाणी आहे बरं हे? त्या ताजमहल हॉटेल सर ह्याच्यासारखंच आहे ना?
हा.
ताजमहल हॉटेलच्या ह्याच्यासारखंच आहे, सेमच दिसते तसं.
हा.
खेळायला वगैरे आहे बघ इकडं भरपूर लहान मुलांना.
दुसऱ्या दिवशी आम्ही इथं रंकाळ्यावर आलो होतो. तर हा आहे रंकाळा तलाव. तर एक जिथपर्यंत आपली नजर जात आहे तिथपर्यंत एकदम स्वच्छ आणि मस्त असं हे पाणी दिसत आहे.
ते गोष्टी बघायला लागलं, ते गोष्टी बघ.
काय म्हणते?
मोबाईलचं काय आहे?
मी पण रंकाळ्यावर थोडासा फेरफटका मारला आणि हे बघा, जिथपर्यंत आपली नजर जात आहे तिथपर्यंत हे एकदम शांत आणि स्वच्छ असं हे रंकाळ्याचं पाणी दिसत आहे. खूप छान वाटत होतं. अगदी आपण ताजमहल हॉटेलला जातो, समुद्रकिनारी जसं फील येतो त्याच्यापेक्षा छान हे पाणी होतं. ते समुद्राचं पाणी तरी थोडंसं घाण आहे, पण हे पाणी खूप स्वच्छ होतं. मध्ये मध्ये त्याच्यात बदकं वगैरे पण आहे. तर खूप छान आणि सुंदर असं हे पाणी दिसत होतं.
पावडे हसायचं. इथं बघा, मी आलेलो आहे रंकाळ्याला. इथं अक्षय विकीचा फोटो काढणं चाललंय आणि पाठीमागं तुम्हाला दिसतोय रंकाळा. ऊन लागते थोडस. विकी पुढं प- हे कर, पुढं सर. नाही ना, कुठली सहल आली काय माहित.
श- मंगळवारची बी गुरुवारची बी सल्ले आली तुझे.
ही सहल कुठून आली होती सांगितलं मुलांनी, पण माझ्या लक्षात नाही. पण रंकाळ्यावर फिरायला संध्याकाळी छान वाटतं, लाईट्स वगैरे असतात, पण आम्हाला वेळ नसल्यामुळे आम्ही सकाळीच आलो होतो. आणि सहली खूप साऱ्या Kolhapur ला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा खूप महाराष्ट्रातून खूप ठिकठिकाणाहून सहली आल्या होत्या. रंकाळा फिरून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहे, हे आहे Shahu Palace किंवा जे न्यू पॅलेस आहे तर तिकडे आलेलो आहे. आणि हा आहे तिथला परिसर. अतिशय गर्दी होती, गाडी लावायला पण जागा नव्हती, इतकी गर्दी.
आ कुठं आहे तिथे? लांब आहे का?
बरी आहे.
अक्षय तिकीट आणायला गेला तोपर्यंत मी आणि विकास हे जे शाहू पॅलेसच्या आजूबाजूचा जो परिसर होता तर तिकडे एक छान फेरफटका मारला. तर तिथं पण इतकं सुंदर आणि छान निसर्गरम्य वातावरण होतं, तर खूप असं फिरायला पण छान होतं आणि आजूबाजूला थोडंसं जंगल झाडी होती, तर छान वाटलं साईडला फिरायला. मी आणि विकीनी छान फेरफटका मारला तिकडनं. एकदम स्वच्छ असा हा आजूबाजूचा परिसर होता. तर बाहेरचंच शूटिंग घेता आलं, आतमध्ये त्यांनी कॅमेरा अलाउड केला.
मग त्याला दिले का माणसाला द्या, डबल नको जायला ना.
तिकीट आणलं अक्षयने. आता आम्ही जाणार होतो आतमध्ये, जे म्युझियम आहे शाहू महाराजांच्या काळातलं, त्या त्यात ज्या वस्तू आहेत, त्यांची शस्त्रास्त्र आहेत, कपडे किंवा त्यांनी ज्या शिकारी केले होते त्या प्राण्यांची मुंडकी पण अजून खरोखर आहेत, ते कसे टिकवलेले आहेत केमिकल वगैरे लावून ते काही माहीत नाही, पण तिथं आतमध्ये आहेत पक्षी वगैरे पण खरोखर मारलेले आहेत. म्युझियम बघून आल्यानंतर आम्ही त्या बग्गीतून किंवा टांग्यातून शाहू पॅलेसच्या अवतीभोवती टांग्यातून फेरफटका मारला. आलोच फिरायला म्हटलं तर चला याचा आपण आनंद घेऊया. तर त्या माणसाने फिरता फिरता आम्हाला थोडीशी शाहू पॅलेसबद्दल किंवा त्यांची थोडीशी माहिती दिली.
हा, सांगा सांगा, काय म्हणताय?
महाराजांचं त्याला तुम्हाला पॅलेसची माहिती देतो आणि आणि तिथे नवीन बिल्डिंग चालू झाली, त्याला पाठवतो तुम्हाला तिथे उतरला गेलं.
हां,
हां, नवीन एक म्युझियम झाली आहे महाराजांचं चालू, तिथेच म्युझियम आहे.
नवीन बिल्डिंग. अच्छा, बरं बरं बरं
तुम्हाला ॲड्रेस तुम्हाला खाली उतरतो, तुम्हाला देतो. हां,
बरं बरं ते कुठे आहे? दुसरीकडे आहे का ते?
दुसरीकडे जवळ आहे.
तर या टांग्यावाल्याने Kolhapur आत कुठे जेवायचं, अजून बघण्यासारखं काय काय आहे त्याची थो त्याची पण थोडीशी आम्हाला माहिती दिली आणि या पॅलेसबद्दल पण त्याने छान गायडन्स केलं.
सात वर्ष बांधायला लागले आणि सात लाख लोकांनी ते काम केलं.
हां, साठ लाख लोकांनी काम केलं.
त्यांच्या पॅलेसला चार एंट्री,
दगडी बांधकाम आहे ना,
दगडी बांधकाम.
मध्ये चार एंट्री तुम्ही मी तुम्हाला रनिंग म्युझियम आहे.
हां,
म्हणजे फ्रंटेजची एंट्री आहे ना, मी बोर्ड दाखवतो त्यासाठी वरती
यातलं जे सामान ते सगळं तेव्हाचेच आहेत का? काय खुर्च्या वगैरे ते
ते सगळं ओरिजिनल आहे.
सगळं
तेव्हाच आहे का पण ते
त्यावेळेस आहे
त्यावेळेस आहे ते सगळं?
काय काय असं खुर्च्या वगैरे वाटत नाही का त्याचं?
खुर्च्या वगैरे नवीन वाटते सगळ्या.
कसं आहे बरं, पॉलिश केलं थोडासा आम्ही मिक्स केलेला आहे.
पॉलिश केले.
काही लोकांनी म्हणतो की बाबा जुना आहे सगळं, तर ओल्ड आहे सगळं.
बरं, हां, बरं,
सिस्टममधलं दाखवलं मध्ये फ्रंटेजची दुसरा मुलगा मालराजे, त्यांची एंट्री बॅक साईडला सेम असाच बोर्ड आहे.
हां हां
हां, एंट्री वगैरे तर वरती राहायला महाराज सध्या आहे तिथे.
हां हां, बरं.
सध्या महाराजांची पाचवी पिढी चालू आहे इथे वरती राहायला.
वरती आपलं आला का नाही केलं बरं, म्हणजे दाखवायला?
हां हां, मी माहिती देतो दोन मिनिट.
हां हां,
हे बघा, हे झेंडा आहे, हा झेंडा काढलेला आहे, मेघडंबरीला बेल आहे, ते सिग्नल आहे महाराजांचा.
बर,
म्हणजे महाराज जर पॅलेसमध्ये असा झेंडा असतो, महाराज जर बाहेर गावी गेले तर तो नेमाला झेंडा खाली करतो.
तर जे खाली गेलं.
तो बारा जणांची फॅमिली वरती राहते जातात, तुम्हाला ती एंट्री आहे. कसं असते, महाराजांच्या रूमला त्याला अलाउड नाही.
हां
असं पर्यटक हजारो येतात, कोणा कोणाला महाराज भेटणार, हा मोठा विषय.
हां, म्हणजे आता आहेत इकडे फुलं मुली, म्हणजे काय आहे फॅमिली कुठे?
हो हो हो, तो तुम्हाला माहिती नाही ना. फ्रंटेजला जे फोटो आहे ना महाराजांना, त्यांचं नाव दिलीप सिंहराजे, त्यांची एंट्री फ्रंटला. त्यांचा मोठा मुलगा संभाजीराजे, त्यांची एंट्री बरोबर उजव्या हाताला.
हां हां, हो हो, सांगितलं तुम्ही. हां,
त्यांचा दुसरा मुलगा बॅक साईडला, पूर्ण फॅमिली वरती राहते.
अच्छा. कितवी पिढी आहे त्यांची?
पाचवी पिढी चालू.
पाचवी पिढी.
त्या शाहू पॅलेसमध्ये आत्ता पण महाराजांचे वंशज वास्तवास आहेत. त्यांची पाचवी पिढी आत्ता तिथं सध्या राहिला आहे असं त्या टांगेवाल्यांनी आम्हाला सांगितलं. कारण ते राजवाड्याचे जी सगळी देखरेख जी आहे तर ते त्यांचे जे वंशज आहेत तर त्यांच्याच ताब्यात आहे आणि तेच ती प्रॉपर्टीचे मालक आहेत आणि तेच त्याची सगळी देखभाल करतात. चारशे लोक रोजची कामाला आहेत एवढ्या परिसरात असं ते टांगेवाले सांगत होते. ती त्यांच्याच मालकीची आहे, कुठे नगरपालिका किंवा काय म्हणतात त्याला ट्रस्टी वगैरे काही नाही आहे. तर झाला आमचा हा फेरफटका मारून टांग्यात बसून छान मस्त मजा आली. छान फेरफटका मारला या बग्गीतून. नंतर आम्ही आलेलो आहे या शिवाजी महाराजांनी अफजल खानासाठी वापरलेल्या ज्या वाघनख्या होत्या त्या बघण्यासाठी इथं.
महाराणी लक्ष्मीबाई साहेब
प्रतिकृती
जल जलाशय प्रतिकृती येते जलाशय.
जलाशय जलाशय म्हणजे इथं नाहत वगैरे असतील त्या. महाराणी लक्ष्मीबाई साहेब जलाशय राधानगरी प्रतिकृती ना राधानगरीची प्रतिकृती आहे हे. राधानगरी पण Kolhapur जिल्ह्यातच आहे ना रे? जातीद्वेष हा हिंदुस्थानचा फार पुराणा रोग आहे. हे ज्योतिष कोणीच नाही इकडं. उच्चल बांगडी करायची असेल तर जातीभेदच मोडला पाहिजे. जातीभेद मोडून आपण सर्व एकत्र. राजर्षी शाहू महाराज.
डिजिटल
ढालीवर संरक्षणासाठी लावून काय वज्रमुष्टीचा वापर कशावर काय येते
काय वज्रमुष्टीचा वापर जबरदस्त घाव घेतो.
ते येते.
ते शाहू महाराजांचा आतमध्ये छान मस्त असा फोटो होता आणि तिथंच त्यांचा एक छान जातीभेदाविषयी सुविचार पण लिहिलेला होता. तर ते आम्ही पाहिलं, वाचलं आणि नंतर ही डिजिटल क्वेश्चन आन्सर म्हणजे प्रश्नमंजुषा होती ती आम्ही थोडीफार सोडवली. आणि ही राजमुद्रा आहे. ऐतिहासिक प्रश्नमंजुषा होती ती सोडवायला फार मजा आली.
परिसर बघा, अतिशय स्वच्छ आणि खूप निसर्गरम्य असा हा परिसर होता, खूप छान वाटत होतं. तर इथं शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारण्यासाठी ज्या वाघनख्या वापरल्या होत्या तर त्या इथं आता ठेवलेल्या आहेत. अजून त्याचं लोकार्पण झालेलं नाही आहे, पण त्यांनी सहलीला मुलं येतात त्यांच्यासाठी त्यांनी हे खुलं केलं होतं वाघनख्या. तर या वाघनख्या इंग्लंडमध्ये होत्या, तर त्या आत्ता आपल्याकडे आहेत. तर ते आता तिथं जे बसलेले होते तर ते सांगत होते की काही दिवस सातारला होत्या, काही दिवस नागपूरला होत्या आणि आत्ता इथं Kolhapur ला आलेल्या आहेत. तर फार त्या सुरक्षित ठेवल्या गेलेल्या आहेत आणि अतिशय छान वातावरणात, म्हणजे वातानुकूलित वातावरण लागतं तर तशा वातावरणात त्या ठेवलेल्या आहेत. आतमध्ये त्यांनी मोबाईलसाठी परमिशन दिलीच नाही आहे. Kolhapur आत कुठेच मोबाईलसाठी परमिशन नव्हती आतमध्ये, फक्त बाहेरूनच जे काय बघायचं ते बघायचं. तर त्या वाघनख्या आम्ही पाहिल्या आणि नंतर आलेलो आहे आहे आम्ही जेवणासाठी. तर आम्हाला त्या टांगेवाल्याने पण हेच हॉटेल सांगितलं होतं आणि आम्ही जेव्हा गुगलवर सर्च केलं तेव्हा पण हे हॉटेल चांगलं आहे असं दाखवत होतं, रेटिंग वगैरे छान होती, म्हणून आम्ही अक्षय म्हटलं आपण तिकडे जाऊया. आणि Kolhapur आत आलो आणि पांढरा तांबडा रस्सा खाल्ला नाही असं तर होऊ शकत नाही. <laughs> मग आम्ही याच हॉटेलमध्ये जायचं ठरवलं. दुपारची वेळ होती, जेवणाची वेळ होती, म्हणून तिथं पण भरपूर सारी गर्दी होती. गेलो आम्ही आणि आम्ही मागवलं चिकन थाळी. आम्ही मटण खात नाही म्हणून चिकन थाळी मागवली आणि छान मस्त पांढरा आणि तांबडा रस्स्यावर ताव मारला आणि नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे. तर याच्या पुढचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर थाळीमध्ये बघा आहे पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चिकन सुक्कं, मसाला, भाकरी आणि बाकी सलाड वगैरे. तर छान होतं हे सगळं आणि खाऊन पण छान वाटलं. भाकरी म्हणजे याला खाणार पाहिजे, आम्ही इतकं <laughs> खात नाही, आम्हाला ते काही परवडले नाही थाळी, खूप महाग होती थाळी आणि आम्ही इतकं खात पण नाही. तर ठीक आहे, पण आलो होतो म्हणून आता त्याचा.